कृषी मंत्री Dattatray Bharane बोलत आहेत, थेट जाऊयात.
त्यांचे लवकरात लवकर जे नुकसान भरपाई शेतीमध्ये झाले त्याचे पंचनामे करून ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर कशी मिळेल ही याचा प्रयत्न आमचा शासनाचा सुरू आहे. आणि त्यामध्ये त्या पावसामध्ये काही मनुष्यहानी पण झालेली आहे, काही पशुधन वाहून गेलेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे. खूप मोठं नुकसान हे माझ्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
तुमचा आजचा दौरा कसा असणार आहे, कुठे कुठे पाहणी करणार आहात?
आजचा माझा दौरा आज इथं जालना जिल्ह्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच जे जातोय ते बदनापूरला, सोमाठाणा, त्यानंतर वडीगोंद्री हे जालना, आणि त्यानंतर मी अहिल्यानगरला जातोय. शेवटी दौरा म्हणण्यापेक्षा ह्यातनं एका तालुक्यात गेलं त्या तालुक्याची त्या जिल्ह्याची परिस्थिती ही सगळी आपल्या लक्षात येते आणि निश्चित प्रकारे हा शासनाच्या माध्यमातून जिथं जिथं नुकसान झाले तो अहवाल लवकरात लवकर शासनाला कसा मिळेल आणि आमचे अधिकारी वगैरे निश्चित प्रकारे ते दोन्ही डिपार्टमेंटचे अधिकारी, सगळ्याच डिपार्टमेंटचे विभागाचे अधिकारी पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर करत आहेत.
भरणे साहेब, आज जवळपास दोन्ही डीसीएम,
दुसरा प्रश्न असा आहे की ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी जोर धरायला लागलेली आहे आणि त्यासाठी शेतकरी आक्रमक सुद्धा.
शेवटी शेतकऱ्यांचं काहीच आज चुकीचं नाही. शेतकरी खूप अडचणीत आहे. शेतकरी कधी दुष्काळामुळे आज दुष्काळ पडतो, कधी गारपीट होते आणि कधी आता अतिवृष्टी होते. त्यामुळे शेतकरी आज अडचणीत आहे. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी तुम्ही म्हणला ओला दुष्काळ, शेवटी केंद्राचे राज्याचे निकष, केंद्राचे काय निकष, ह्या गोष्टीचा विचार तो मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री करतील. परंतु ह्यापेक्षा आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत किंवा शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे कशी लवकरात लवकर होईल हा शासनाचा आमचा प्रयत्न आहे. आणि परत शेतकरी जो निश्चित प्रकारे जो जेव्हा अडचणी जाते, जेव्हा जो अडचणीच्या काळामध्ये त्याला मदत करणं याला आमचं प्रथम प्राधान्य.
आज दोन्ही सीएम आहे, डीसीएम दोन्ही सगळे आज शेतीच्या बांधावर आहेत. शेतीचं खूप नुकसान झालंय, शेतकरी अडचणीत आहे, हे सुद्धा तुम्ही मान्य करता. आता दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी नोटिसा देते बँक, त्याच्यावर काय
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालंय, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बँकेला किंवा त्यांना राज्य सरकारच्या वतीने सूचना दिल्या जातील.
ते वसुली थांबवायला पाहिजे वाटत नाही तुम्हाला?
100% वसुली जिथं जिथं नुकसान झालं तिथं वसुली थांबवली गेलीच पाहिजे.
हवामान खात्याने इशारा दिलाय, पाऊस आणखी देखील पडू शकतो, नुकसान क्षेत्र आणखी वाढेल आणि त्यामुळे काही ठिकाणी उपाययोजना राबवणं देखील गरजेचं आहे.
उपाययोजना तर 100% राबवले पाहिजे. खरं तर तुम्हाला माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि निसर्गाचं संकट म्हणण्यापेक्षा आता हवामान बदल हे सगळे जे सांगतात ते हवामान बदल, पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एकाच दिवशी पाऊस पडतोय, त्यामुळे आपले ओढे असतील, नद्या असतील, त्यामुळे त्याला पूर येतोय आणि त्या महापुरामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एकच सांगतो की शेवटी आपण धीर धरला पाहिजे. शेवटी ह्या परिस्थितीला आपल्याला सगळ्याला सामोरं निश्चित प्रकारे जावंच लागेल आणि या बाबतीमध्ये आता आज आपण शिकून घ्यायचं की आपण काय केल्यानंतर भविष्यामध्ये हे आपल्याला अडचणी किंवा आपल्याला हे प्रसंग आपल्यावरती उद्भवणार नाहीत, यासाठी निश्चित प्रकारे शासन सुद्धा या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो या सर्वांना मदत करेल.
तर नुकसान पिकांचं आहे, जनावरांचं आहे, शेतीचं नुकसान झालेलं, पण काही ठिकाणी जमीन खरडून गेलेली, म्हणजे त्यातील निकष काय लावणार?
जमीन खरडून
कारण
गेलेले सुद्धा आम्ही त्याला सुद्धा त्याची पण नुकसान भरपाई आम्ही त्याला देतोय.
तर.